आज इथे सकाळच्या नाश्त्यासाठी खास भरपूर भाज्या घालून ज्वारीच्या पिठाचे इथे मी खमंग खुसखुशीत असे थालिपीठ तयार करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे, जरूर करून बघा. आणि भरपूर भाज्या घातलेले हे ज्वारीचे थालिपीठ कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक पौष्टिक पदार्थ, नाश्त्याचा पदार्थ बघणार आहोत आणि भरपूर भाज्या घालून हा पदार्थ आपण तयार करणार आहोत. तर चला आजची चटकदार रेसिपी सुरू करूयात. तर आज आपण मस्त असे खमंग खुसखुशीत असे ज्वारीच्या पिठाचे आज आपण तयार करणार आहोत थालिपीठ. पण ह्याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे, तर ह्याच्यामध्ये आपण भरपूर भाज्या घालून हे थालिपीठ आपण तयार करणार आहोत. तर इथे सुरुवातीला परातीमध्ये साधारण 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून इथे बेसन घेतलेलं आहे आणि पाव वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे तिन्ही पीठ आपल्याला लागणार आहेत. 1 वाटी ज्वारीचं पीठ, 2 टेबलस्पून साधारण बेसनाचं पीठ, त्याच्यानंतर पाव वाटी गव्हाचं पीठ. तर हे तिन्ही पण पीठ सुरुवातीला आपण एकजीव करून घेऊयात. मस्त हे एकजीव करून झालं की आता यामध्ये साधारण पाव चमचा इथे मी ओवा घालतीये. ओवा नेहमी हातावरती असा क्रश करूनच घालायचा, म्हणजे त्याची चव किंवा स्वाद छान उतरतो. त्याच्यानंतर यामध्ये आता घालतीये मी पाव चमचाच हिंग. त्यानंतर साधारण आता बेसिक मसाले घालून घेतेय सुरुवातीला मी. तर इथे साधारण पाव चमचा हळद, त्याच्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, त्याच्यानंतर 1 चमचा धनेपूड, त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड आणि एक मोठा चमचा भरून इथे मी तीळ घालतीये. तीळ जरूर घाला, तिळानी थालीपीठाला अतिशय खुसखुशीतपणा येतो. तर हे सर्व जिन्नस घालून झाले की आता आपण हे मिक्स करून घेऊयात. आता यामध्येच घालतीये मी आलं लसूणची पेस्ट. आलं लसूण आणि हिरवी मिरची ह्याचं मी ठेचा तयार करून घेतलेला आहे. साधारण 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या, 1 ते 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं असं ठेचून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. तर ही पेस्ट आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. मस्त मिक्स करून घेऊयात हे देखील. आणि आता ह्याच्यामध्ये आपण भाज्या घालूयात. तर इथे एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालतीये. कांदा नेहमी बारीक चिरूनच थालपीठामध्ये घालायचा. त्यानंतर इथे साधारण 1 वाटी तरी इथे पालक घेतलेला आहे, पालक बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक छोटासा गाजर बारीक खिसून घेतलेला आहे आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर ह्या भाज्या आपण आता ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. पालक, गाजर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर.
हे सगळं आता एकजीव करून घेऊयात. दाबून दाबून हे छान असं मिक्स करायचं आहे. आता यामध्येच घालतीये चवीनुसार मीठ. मिक्स करून घ्यायचं. मिठामुळे ह्या भाज्यांना सुद्धा अतिशय छान म्हणजे असं पाणी सुटतं आणि त्याच्यामध्येच आपलं पीठ थोडंसं भिजून होतं, म्हणजे वरतून जास्ती पाणी घालण्याची गरज पडत नाही खूप. हे बघा, हे असं दाबून दाबून आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे.
2,
तर हे बघा, ह्या सर्व भाज्या ह्याच्यासोबत पिठासोबत मी छान मिक्स करून घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि थोडासा सैलसर गोळा आपल्याला इथे मळून तयार करायचा आहे.
2,
तर हे बघा, हा गोळा छानपैकी सॉफ्ट असा गोळा इथे मळून तयार आहे, बघू शकाल इथे तुम्ही. दिसतानाच अतिशय सुंदर दिसतोय आणि हे थालिपीठ अतिशय सुंदर लागतात चवीला. तर आता साधारण 5 मिनिटं आपण रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात आणि मग ह्याची थालिपीठं बनवायला घेऊयात.
2,
तर आता हे पीठ साधारण 5 मिनिटं मी मुरण्यासाठी ठेवलेलं होतं. आता ह्याचे आपण थालिपीठं बनवायला घेऊयात. तर सुरुवातीला इथे एक तवा घेतलेला आहे. या तव्यावरती साधारण 1 चमचाभर तेल असं पसरवून घ्यायचं. मी डायरेक्ट थालिपीठं तव्यावरच करते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुती कपड्यावर केलं आणि मग तव्यात घातलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. आणि आता ह्याच्यातून मोठा एक गोळा घ्यायचा. तुम्हाला कितपत छोटे हवेत मोठे हवेत थालिपीठं त्या हिशोबाने. हे बघा, हा असा थोडासा हातावरतीच एकसारखा करून घ्यायचा आणि तव्यावर ठेवायचा. आणि हा छानपैकी थोडासा आपल्याला पाण्याचा हात लावायचा आहे आणि हे तव्यावरती छानपैकी असं पसरवून घ्यायचं आहे पातळसर. हे बघा, अशा पद्धतीने. तुम्हाला जाड हवंय किंवा पातळ हवंय त्या हिशोबाने, किंवा किती छोटे मोठे हवेत त्या हिशोबाने हे छानपैकी असे पसरवून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने मस्त. आणि सगळीकडून आता ह्याला तेल ह्याच्यामध्ये सोडता यावं म्हणून थोडेसे आपल्याला ह्याच्यामध्ये छिद्र तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, म्हणजे सगळीकडून ह्याच्यामध्ये आपल्याला तेल सोडता येईल आणि थालिपीठ छानपैकी खरपूस असं भाजल्या जाईल.
2,
तर आता गॅस चालू केलेला आहे, तवा मी गॅसवरती ठेवून घेतलेला आहे. तर आता हे थालिपीठ <clears throat> सुरुवातीला आपण एक साईड छान खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात आणि थोडीशी वरची साईड ही सुकायला सुरुवात झाली की या छिद्रांमध्ये सुद्धा आपण तेल घालून घेऊयात.
2,
तर हे बघा, आता ही साईड वरची थोडीशी सुकायला सुरुवात झाली की या छिद्रांमध्ये आपल्याला सगळ्या तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे थालिपीठ अतिशय खुसखुशीत बनतं आणि क्रिस्पी देखील बनतं. हे बघा, आणि साईडने सुद्धा थोडंसं मी तेल सोडून घेतलेलं आहे.
तर आता एक साईड छानपैकी शेकून झालेली आहे. तर आता आपण हे थालिपीठ पलटी करून घेऊयात. वा, जबरदस्त, क्या बात आहे, काय सुंदर दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही, आणि अतिशय सुंदर भाजल्या गेलेलं आहे. आता पलटी करून झालं की परत एकदा ह्या छिद्रांमध्ये थोडं थोडं आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे दुसरी साईड सुद्धा छानपैकी अशी शेकून निघते. आणि साईडला सुद्धा थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे. मस्त इतका सुंदर सुगंध येतोय, जबरदस्त. तुम्ही हे रात्रीच्या जेवणासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी जरी हे केले ना थालिपीठ तरी सुद्धा अतिशय उपयुक्त आहेत. आणि ह्याच्यामध्ये भरपूर सारे आपण भाज्या घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे लहान मुलांना सुद्धा हे थालिपीठ तुम्ही आवर्जून देऊ शकता. आता दुसरी साईड सुद्धा खरपूस छानपैकी आता शेकून घेऊयात. आता दुसरी साईड सुद्धा छानपैकी शेकून झालेली आहे. वा, जबरदस्त, क्या बात आहे. मीडियम आचेवरती दोन्ही सुद्धा साईड मी छानपैकी शेकून घेतलेले आहेत. आणि आता हे थालिपीठ आपण अशा पद्धतीच्या एका जाळीवरती काढून घेऊया, जेणेकरून ते सॉगी होणार नाही आणि त्याला सगळीकडून हवा लागली जाईल. तर हे थालिपीठ मी जाळीवरती छान काढून घेतलेलं आहे. आता अशाच पद्धतीने सर्व थालिपीठ इथे मी तयार करतेय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुती कापडावर केलं तरी सुद्धा चालेल, पण जर दुसरं थालिपीठ तुम्हाला तव्यात घालायचं असेल तर तवा थोडासा मागच्या साईडनी पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा, म्हणजे तवा शांत होतो. तवा शांत झाला की मग दुसरं थालिपीठ त्याच्यावरती थापून घ्यायचं. तर अशा पद्धतीने इथे सर्व थालिपीठ इथे मी करून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे, अतिशय सुंदर झालेले आहेत, खमंग खुसखुशीत झालेले आहेत आणि भरपूर भाज्या घातल्यामुळे हे पौष्टिक देखील झालेले आहेत. तुम्ही हे घरच्या लिंबाच्या लोणच्यासोबत किंवा लोण्यासोबत किंवा तुम्ही दह्यासोबत सुद्धा हे थालिपीठ आवर्जून खाऊ शकता. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा हा पदार्थ अतिशय पौष्टिक आहे आणि उत्तम आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.